सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. नगर मनमाड महामार्गावरील रखडलेले रस्ते कामामुळे गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात तीव्र वाहतूक कोंडी होत असून दैनंदिन प्रवासी व वाहन चालक अक्षरशः हैराण झाल्यात. सकाळी व सायंकाळच्या वेळेत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने नागरिकांचा वेळ आणि संयम दोन्ही संपत चाललाय. या गंभीर स्थितीची दखल घेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी थेट महामार्गावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. श्रीरामपूर येथील रेल्वे उड्डाण पुलावर काल रात्री 8 वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा भीषण अपघात घडला, ज्यात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली थेट एका स्विफ्ट डिझायर कारवर पलटी झाली. या भयानक अपघातात कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असला तरी देवतारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे कारमधील दोन्ही प्रवासी सुदैवाने बचावल्यात. राहता बाजार समितीत रविवारी गोणीतील कांद्याला जास्तीत जास्त 2100 रुपये भाव मिळाला. कांद्याच्या 4220 गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर 1 ला 1600 रुपये ते 2100 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2 ला 1000 ते 1550 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 3 ला 500 ते 950 रुपये भाव मिळाला. गोल्टी कांदा 500 रुपये ते 1200 रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला 200 ते 400 रुपये भाव मिळाला. संत्रीची 31 कॅरेट आवक झाली. संत्र्याला 5 ते 30 रुपये तर सरासरी 25 रुपये प्रति किलो भाव मिळाला, अशी माहिती बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर व सचिव सुभाष मोटे यांनी दिली आहे. पाथर्डी येथील श्री स्वामी समर्थ विद्या मंदिर येथे राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी रंगतदार फूड फेस्टिवल आयोजित करण्यात आलं होतं. या फूड फेस्टिवलचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष दिलीप शेठ भांडकर व मुख्याध्यापक एकनाथ ढोले यांच्या हस्ते झाला. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत इंडियन फॉरवर्ड ब्लॉक अर्थात संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबेंनी मोठं यश संपादन केलं. आता हाच प्रयोग आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये राबवला जाणार की पुन्हा एकदा गट आणि गणात पंजा प्रचार चिन्ह पाहायला मिळणार, याबाबत प्रचंड उत्सुकता लागली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा शहराचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी नगराध्यक्ष डॉक्टर किरण सिंह घुले यांनी थेट ग्राउंड झिरोवर उतरत आक्रमक पावित्र्य घेतला. जायकवाडीतील उपसा केंद्र ते फिल्टर प्लांट आणि शहरातील साठवण टाक्यांपर्यंत यंत्रणेची त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी तांत्रिक त्रुटी व गळतीची माहिती घेत त्यांनी पाणी पुरवठा विभागाची झाडाझडती घेत योग्य सूचना दिल्या. तर नवीन योजना पूर्ण होईपर्यंत जुनी यंत्रणा सक्षम करू, नेवासाकरांची तहान भागवणे हे आमचं कर्तव्य आहे, नागरिकांना पाण्याअभावी त्रास होऊ देणार नाही, असा ठाम निर्धार डॉक्टर घुले यांनी व्यक्त केला. क्षुल्लक कारणातून झालेल्या मारहाणीत भाऊसाहेब नामदेव राजपूत यांची धारदार शस्त्राने हत्या केल्याच्या गुन्ह्यात मुख्य आरोपी महेश किसन चव्हाण यांच्यासह इतर 10 जणांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील 6 आरोपींची नावे निष्पन्न झाली असून तिघांना अटक करण्यात आली आहे. महेश किरास चव्हाण, शैला महेश चव्हाण, मनसुख विश्रांती चव्हाण, निखिल अनिल शिंदे, आयुर ईश्वर भोसले, योगेश युवराज काळे अशी त्यांची नावे आहेत. जिल्ह्यातील गावोगावी वित्त आयोगाच्या गप्पा सुरू आहेत. मात्र आजही अनेक गावात मूलभूत सुविधांचा अभाव दिसून येतोय. यात तब्बल 275 गावांमध्ये तर मृत्यूनंतर अंत्यविधीसाठी स्मशानभूमीच नाही, त्यामुळे त्या ठिकाणी मृत्यूनंतरचा प्रवास कठीण बनलाय. दरम्यान संबंधित गावांमध्ये स्मशानभूमीसाठी पुरेशी जागा नाही, आवश्यक निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली जात आहे. महाराष्ट्रात गाजलेल्या कोठेवाडी येथील सामूहिक बलात्कार आणि दरोड्याच्या गुन्ह्यातील शिक्षा भोगून आलेल्या त्यातीलच एक आरोपी आता दरोडेखोरांच्या टोळीत सहभागी झाल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. शेवगाव तालुक्यातील घरफोडीच्या गुन्ह्यात तपास करताना ही टोळी पोलिसांच्या हाती लागली. त्यात चौघांना अटक करण्यात आलंय. कोपरगाव शहरात प्रथमच युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली व नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांच्या संकल्पनेतून भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने व सौजन्याने केबीपी विद्यालयात मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या आगळ्या वेगळ्या उपक्रमात कोपरगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पतंग उडवण्याचा आनंद घेतला. सदर पतंग महोत्सवाचे उद्घाटन संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे व नगराध्यक्ष पराग संधान यांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आलं. यावेळी शेकडो तरुणांनी या महोत्सवात सहभागी होत डीजे तालावर नाचत पतंगबाजीचा आनंद घेतला.
महोत्सवाच्या निमित्ताने शहरातील आकाश रंगीबिरंगी पतंगाने सजला होता. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी या महोत्सवात उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी सौ रेणुकाताई कोल्हे यांची कन्या तसेच नगराध्यक्ष पराग संधान यांच्यासह नगरसेवक यांनी देखील पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी रेणुका कोल्हे व पराग संधान यांच्या हस्ते निबंध स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वाटप करण्यात आलं. सदर महोत्सवाप्रसंगी शेकडो आकाश दिवे आकाशात उडवण्यात आले असून यावेळी नेत्रदीप व आकर्षक फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. पारंपरिक पतंग उडवण्याबरोबरच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांमध्ये वातावरण आणि आनंद उत्सवाची झळाळी दिसून आली. या महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक परंपरा जपण्याबरोबरच आनंदाचे क्षण अनुभवता आले. प्रथमच झालेले या पतंग महोत्सवाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून पुढील वर्षी असाच उपक्रम राबवा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. यावेळी भाजप कोल्हे गटाचे उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांच्यासह नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, पतंगप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पतंग उत्सव सुरू करण्यामागे हेतू असा आहे की आपल्याला थोडी जनजागृती करायची आहे. आपण पाहतो संक्रांतीच्या वेळी आपल्या शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणीच अनेक दुर्घटना होत असतात मांजा जो आहे त्याच्यामुळे. तर ह्या महोत्सवातनं आम्ही असा एक मेसेज सर्वांना देण्याचा प्रयत्न करत आहोत की आपण ते मांजे न वापरता, नायलॉनचे दोरे न वापरता, जे साधे दोरे आहेत ते वापरून सुद्धा आपण पतंग उडवू शकता आणि तेवढाच आनंद आपण घेऊ शकता. मला असं वाटतं खरं तर फक्त संक्रांतीत मजा म्हणून पतंग उडवणं नाही, तर ह्या मागे खूप काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. बघा, एक साधा पतंग आहे पण तो आपल्याला काय शिकवतो की जर वारा विरुद्ध असेल तरच पतंग हा उंच उडू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात जर संकट अडचणी आल्या तर त्याच्यातनं आपण शिकून मात करून आपल्या आयुष्यात आपण खूप मोठे होऊ शकतो. बघा, जर पतंगाला उंच उडायचं असेल तर त्याची जी डोर आहे ती मजबूत लागते. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात सुद्धा जर आपल्याला उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्या आयुष्यातले मूल्य हे खूप स्ट्रॉंग पाहिजे, घट्ट पाहिजे. त्यामुळेच आपण आयुष्यात खूप काही मिळवू शकतो. वेळ प्रसंगी आपल्याला जे पतंगाची डोर आहे ती आपल्याला सैल सोडावी लागते. त्याच पद्धतीने आपण आयुष्यभर प्रामाणिक प्रयत्न हे करत राहायचे. कधीही कुठलंही काम करो ते अति प्रामाणिकपणे आपण करायला पाहिजे आणि शेवटी त्याचं जे फळ मिळणार आहे ती डोर आपण भगवंतांकडे सहजपणे सोडून दिली पाहिजे आणि आपल्या प्रामाणिकपणेचं नक्कीच आपल्याला एक चांगलं फळ त्यातनं मिळेल. त्याच पद्धतीने आपल्याला कधी कधी ही जी डोर आहे ती घट्ट आवळावी सुद्धा लागते. त्याच पद्धतीने वेळ प्रसंगी आपल्याला आपल्या आयुष्यात आपल्या मनावर ताबा हा ठेवता आला पाहिजे, संयम आपल्याला हे ठेवता आलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी या साध्या पतंगातनं आपल्याला शिकायला मिळतात. त्याचमुळे मला असं वाटतं की या पतंग उत्सवाचं महत्त्व संक्रांतीमध्ये खूप मोठं आहे. आणि विवेक भैया कोल्हे तसेच आपल्या कोपरगाव नगर परिषद आणि आपले नवनिर्वाचित नगराध्यक्ष परागजी संधान यांनी ह्या सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सगळे युवा कार्यकर्ते यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करते की पहिल्यांदाच आपल्या कोपरगावमध्ये पतंग महोत्सव होत आहे, पण अतिशय चांगलं नियोजन त्यांनी सगळ्यांनी केलं आहे आणि खूप सुंदर असा प्रतिसाद नागरिकांचा, युवकांचा, महिलांचा, लहान मुलांचा आपल्याला मिळालेला आहे. तर सगळ्यांचे पुनश्च ह्याबद्दल मी अभिनंदन करते आणि सगळ्यांना आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगाव नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे. यामागे आमचे सर्वस्वी नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून हा पतंग महोत्सव होत आहे. कारण विवेक भैयांनी कायमच सांस्कृतिक, धार्मिक, क्रीडा या सगळ्यांनाच प्रोत्साहन दिलेलं आहे. जसं दहीहंडी असेल, आपल्या गोदावरी नदीच्या काठी श्रावणामध्ये आरती महोत्सव आयोजन असेल, सामुदायिक विवाह असेल, या सगळ्यांच्या मार्फत त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे का जेणेकरून सर्व कुटुंबाला आपल्याला सगळ्यांना त्याचा आनंद घेता यावा याकरता आपण सार्वजनिक पतंग महोत्सव आयोजन केलेला आहे आणि त्याला भरभरून कोपरगावच्या नागरिकांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी नागरिकांचे आभार मानतो आणि यापेक्षाही पुढच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तशी आपल्या पतंगाने भरारी घेतली, तशी विकास कामांबद्दल भरारी.
नक्कीच आमच्या ज्या पतंगाने आत्ता 2025च्या इलेक्शनमध्ये भरारी घेतली, त्याच पद्धतीने कोपरगावच्या विकासाची सुद्धा ती शहराची जी भरारी राहील ती तालुक्यात सुद्धा त्याच पद्धतीने भरारी राहणार आहे आणि आमचा पतंग हा कायमच असाच उंच उडत राहणार आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.